नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. भारताचे अडोतीसावे सरन्यायाधीश न्यायमूर्ती सरोश होमी कापडिया यांचा परिचय निर्भीड न्यायाधीश या बोधकथेतून करून देत आहे. निर्भीड न्यायाधीश. गुणवत्ता, हुशारी आणि जिद्द असल्यास खडतर परिस्थितीवर मात करून निवडलेल्या क्षेत्रात सर्वोच्च स्थान प्राप्त करता येते, हे भारताच्या अडोतीसावे सरन्यायाधीश असलेल्या न्यायमूर्ती सरोश होमी कापडिया यांचे विचार आहेत. वकिलीची कोणतीही परंपरा नसलेल्या सामान्य पारशी कुटुंबात जन्माला येऊनही सरोश यांनी आधी वकिलीच्या व नंतर न्यायदानाच्या क्षेत्रात यशोशिखर गाठले. शिक्षणाची ओढ असल्यामुळे किरकोळ नोकऱ्या करत त्यांनी शिक्षण पूर्ण केले. महाविद्यालयीन शिक्षण घेताना सात वर्षे त्यांनी शिपाई, भाडे वसुली करणारा मुनीम व कारकून अशी कामे स्वीकारली. बदल्यात मालकाने शिक्षणाची फी व आवश्यक गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी उचलली. या काळात मालकाने सरोश यांच्या हातात एकदाही पगाराची रक-, रोख रक्कम दिली नाही. मात्र सरोश यांनीही तक्रार न करता आपले बी ए व कायद्याच्या पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर गगरट या प्रसिद्ध फर्ममध्ये फिरोज दमानिया या ख्यातकीर्त व तडफदार कामगार विषयक सल्लागार अशा वकिलाच्या हाताखाली काम करण्याची सरोश यांना संधी मिळाली. दरम्यान K G Abhyankar, C R Dalvi, Fali Nariman, Soli Sorabjee अशा नामवंत वकिलांचा सहवास सरोश यांना प्रगल्भ करीत गेला. अल्पावधीतच त्यांनी अभ्यासू वकील असा नावलौकिक प्राप्त केला. पुढे त्यांनी दोनहून अधिक दशके निर्भीडपणे न्यायदान केले. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मधील हर्षद मेहता महारोखे घोटाळ्यांचा गुंता दिवाणी आणि फौजदारी प्रकरणांच्या रूपाने सोडविण्याचे जिकरीचे काम सरोश यांनीच विशेष न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून लीलया पार पाडले. देशाच्या स्वातंत्र्यानंतर जन्मलेले पहिले सरन्यायाधीश म्हणून कापडिया ओळखले जात असले तरी भ्रष्टाचार, गैरव्यवहारांच्या बाबतीतील अनेक खटल्यांचे निकाल निस्पृहपणे देणारे निर्भीड न्यायाधीश अशी त्यांची खरी ओळख होती. धन्यवाद.